मंडळी, आपण आज आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील जवखेडा या गावामध्ये. स्टार महाराष्ट्र न्यूजची टीम अगदी शेतकऱ्याच्या बांधावरती येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याचं जे पीक आहे हे पूर्णतः पाण्याखाली गेलंय आणि या संदर्भात आपण शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी या बांधावरती आलोय. चला तर मग बघूया शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार, मी सोनाजी. आपण जर पाहिलं तर तुम्हाला असं वाटत असेल की मी एखाद्या तलावामध्ये आहे. मंडळी, मी कुठल्या तलावामध्ये नाही, तर मी एका शेतकऱ्याच्या अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक अशा असणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. आणि आपण जर पाहिलं तर ह्या शेतामध्ये ही सोयाबीनचं पीक आहे. अक्षरशः काढणीसाठी आलेलं जे पीक आहे सोयाबीनचं, या झाडाला अगदी खूप अशा शेतकऱ्याच्या केलेल्या मेहनतीचं फळ आलेलं होतं. मात्र झालेल्या अतिवृष्टीमुळं या शेतकरी राजाचं स्वप्न या पाण्यामध्ये मिळालंय. असं वाटत असेल की हे तलाव असेल, या तलावामध्ये कोणीतरी पवायला आलं की काय, अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्याची झालेली आहे. मी तुम्हाला सांगू शकतो, हे जे शेत आहे, मी ह्या गटामध्ये एका शेतामध्ये जरी असलो तरी या भोकरदन तालुक्यामधील, जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जवखेडा गाव आहे हे. आणि या गावाच्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी तुंबल्याचं आपल्याला दिसतंय. आपण जर पाहिलं तर मला अक्षरशः या शेतातून चालायला सुद्धा परेशानी होतीये, एवढं हे पाणी या शेतामध्ये तुंबल्याचं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी हे जे पाण्यामध्ये असलेलं जे सोयाबीनचं जे पीक आहे, मी तुम्हाला परत एकदा हे झाड दाखवतो. यामध्ये कुठलंच या पिकाचं जे होणारं उत्पन्न होतं, हे उत्पन्न शेतकऱ्याच्या हातात न येणारं उत्पन्न आहे. पूर्णतः गुडघाभर पाण्या इतक्या खोलीच्या या दाऱ्यामध्ये हे शेतकऱ्याचं पीक यामध्ये या ठिकाणी गुरफटलेलं आहे. या पाण्यामध्ये अक्षरशः सडून नष्ट झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. काही ठिकाणी तर मी तर बघा, मी कॅमेरामॅनला विनंती करेल की माझ्या मांड्यापर्यंत या ठिकाणी पाणी आहे. या गावातील काही शेतकरी आपल्या सोबत आहे. अक्षरशः त्यांच्या चेहऱ्यावर बघितलं तर अक्षरशः मला त्यांना प्रश्न विचाराव की नाही हा देखील प्रश्न उद्भवतोय. दादा, काय सांगाल, या शेतामध्ये मांडी इतकं पाणी तुंबलंय, काय परिस्थिती आहे तुमची, काय वाटतंय, काय सांगाल?
पुरं गेलं कामातून, बेकाम झालं. काम म्हणजे सोयाबीन पुरी बेकाम झाली. 5 एकर पाणीच पाणी या, पुऱ्या नम्रात पाणी या, असं भरपूर कदरून गेलं. पाणी काढू काढू पाणी निघायचं काम नाही. सोयाबीन पुरी सडून गेली.
पाणी उघडून 2 दिवस झाले तरी शेतातलं पाणी वसरायचं नाव घेत नाही. दादा, काय सांगताल? शेतकऱ्याचं स्वप्न पूर्णतः पाण्यामध्ये मिळालं, काय वाटतंय?
आहे नाही, आम्हाला फक्त ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे आमची. आमच्या पूर्ण परिसरात म्हणजे आमच्या पूर्ण शेतातच असा तलावासारखं पाणी तुंबलेलं आहे.
दादा, राज्य सरकारनं सध्या अतिवृष्टी झालेल्या शेतांची पाहणी सुद्धा करण्यासाठी मंत्र्यांचे देखील दौरे सुरू झालेले आहेत आणि प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी सुद्धा बांधावर जात आहेत. झालेलं जे नुकसान आहे ते नुकसान या राज्य शासनाकडून भरती होईल असं तुम्हाला वाटतंय का?
हो, केंद्र शासनानं द्यायला पाहिजे, आम्हाला नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, द्यायला पाहिजे त्यांनी आम्हाला, आमची अशी मागणी आहे.
मला सांगा, ह्या शेतामध्ये जे पीक आहे हे पाण्याखाली गेलंय, हे पीक किती एकर मध्ये होतं आणि याला किती खर्च आला असेल, काय सांगाल?
हे पूर्ण तर जवळपास 5-6 एकरापर्यंत पूर्ण गावाचीच परिस्थिती अशी आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या शेतामध्ये जरी आपण उभे असलो तरी या ठिकाणी खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी तुंबल्यानं या शेताचं मोठं नुकसान झालंय. दादा, काय सांगताल? तुमचं पूर्ण पाण्यामध्ये शेत गेलंय, अक्षरशः तुम्ही रडताना दिसताय, काय वाटतंय तुमच्या भावना पाहून? माझं मन दुखतंय.
सरकारने फक्त आमच्यावर लक्ष द्यावे आणि आमचं जवखेडा पवार हे गाव आहे सर, हे आम्ही पेरणीपासून आमची दिवाळी एकदम आनंदात साजरी होणार होती, पण आता हे पीक सगळं पाण्यामध्ये गेलं. मायबाप, आम्ही कशी दिवाळी करणार? माझ्यावर सावकाराचं कर्ज आहे मायबाप, आणि लोकांनी पैसे दिलेले आहे, कसे देणार मी? दुकानदाराकडून खत बी उधार घेतलेला आहे मी. माझी सगळी अख्खी 5 एकरच्या 5 एकर सोयाबीन पाण्यामध्ये गेलेली आहे. सरकारने याच्यावर लक्ष द्यावे. आणि पुन्हा डबल आमच्या तिथं अजून आजपर्यंत हे पाणी 26 तारखेला रात्री झालेला आहे, तरी पण तलाठी किंवा ग्रामसेवक आमच्या गावामध्ये आमच्या बांधावर अजूनपर्यंत हजर नाहीये. याची सरकारने दखल घ्यावी आणि याची नोंद घेऊन आमच्या गावाची पाहणी करावी, बांधावर यावे आणि ज्या ज्या क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे त्या त्या क्षेत्रामध्ये जाऊन सरकारने या पाण्याची पाहणी करून ओला दुष्काळ जाहीर करावे आणि आमचा सातबारा कोरा करावे आणि कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि काय करणार आहे आम्ही शेतकरी मायबाप? पाणी पहा तुम्ही, माझ्या मांड्यापर्यंत आहे. माझी 5 एकर सोयाबीन गेलेली आहे. कोणत्या चॅनलवाल्यांनी सुद्धा आमच्या गावात न्यूज लावलेली नाही आजपर्यंत आणि सरकारी अधिकारी कृषी साहेबही आलेले नाही आणि तलाठी पण आलेले नाही. आम्ही त्यांना फोन लावलेले, आमच्या बांधापर्यंत या आणि आमच्या गाय मालाची अवस्था आहे ही एकदा तुम्ही एकदा बांधावरती येऊन बघा, ही आमची अवस्था होईल. सांगा तुम्ही, आम्ही काय करणार आहे? आत्महत्या केल्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाहीये.
नक्कीच मंडळी, या शेतकऱ्यांचा जो रोष आहे तो रोष नक्कीच बाहेर येणार आहे आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून माझे सुद्धा शब्द बंद झाल्याचं आपल्याला या कॅमेऱ्यामध्ये दिसतंय.
या ठिकाणी मी बोलू शकत नाही एवढी परिस्थिती भयानक आहे, कारण या ठिकाणी या शेतकऱ्याचं स्वप्नच नाही तर त्यांच्या लेकरांची दिवाळी देखील पाण्यामध्ये गेलेली आहे आणि सावकाराचं असलेलं कर्ज कसं फेडावं असा देखील प्रश्न होता. दादा, काय सांगसाल, पूर्ण शेत पाण्यामध्ये गेलंय.
खूपच बिकट परिस्थिती झालेली आहे साहेब. पूर्ण शेत असं वाहून गेल्यासारखं झालेलं आहे. अजून प्रशासनाने याची कताही दखल घेतलेली नाही आहे. आमची मागणी आहे की शासनानं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा.
नक्कीच प्रशासनानं या शेतकऱ्यांची दशा पाहून अंत न पाहता होणारी जी मदत आहे ती योग्यरित्या करावी अशी देखील यांची मागणी होती. दादा, काय सांगाल, या ठिकाणी जो शेतकरी अक्षरशः रडताना आपल्याला दिसतोय, का रडत असावा, काय वाटतंय?
कोणतेही निकष न लावता शेतकऱ्याला भरीव मदत करण्याची ही शासनानं केली पाहिजे. भरीव मदत करण्याची अपेक्षा आहे आणि शेतकरी पुरताच आता संपलेला सारखा वाटतो. आणि शेतकऱ्याला जर उभी करणं असेल, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्याला जर खंबीरपणानं उभी करणं असेल तर 100% शासनानं याची दखल घ्यावी. तहसीलदार, तलाठी आणि आमदार कोणीही सुद्धा इकडे डोकून पाहिलेले नाही. एवढी मोठी अतिवृष्टी होऊन सुद्धा नुसते मतापुरते लोक येतात आणि संकट आलं तर कोणी आता यायला तयार नाही. 100% संकटकालीन जो शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहील त्याच्या मागे शेतकरी अहोरात्र उभी राहायला तयार आहे आणि शेतकऱ्याला मदत करण्याची आता सध्याच्या परिस्थितीला गरज आहे, ही कराव. कारण संबंध महाराष्ट्रातला शेतकरी ह्यो दुबळा झाला आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे शासनानं उभी खंबीरपणे राहायला पाहिजे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांना याच्यावर लक्ष देऊन आणि निस्वार्थीपणाने सगळ्यांना मदत करायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
आपण जर पाहिलं तर मी या शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. मी सहसा शेतामध्ये गेलेलो नाही, मला उभं सुद्धा राहायला जमत नाही, एवढा चिखलामध्ये माझे पाय फसतायत. या शेतकऱ्याचे काय दयनीय अवस्था झाली आपण या ठिकाणी पाहू शकता. दादा, राज्य शासनानं मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्याची मागणी होती, मात्र सत्ताधारी पक्षांनी निवडणुकीपूर्व सांगितलं होतं की आम्हाला सत्तेत बसवा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. काय वाटतंय?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा केलाच पाहिजे, पण मग माझी शेती असून माझं संपूर्ण गाव पाण्याखाली असं डुबलेलं आहे. तुम्ही बघत आहे सध्या तिकडं दूरपर्यंत पहा, सगळी शेती पाण्याखाली डुबलेली आहे आणि एक बी अधिकारी, आमदार, खासदार कोणीच इकडं डोकून पाहायला तयार नाही, तलाठी यायला तयार नाही, ग्रामसेवक कोणीच यायला तयार नाही. आम्ही अर्ज केले त्याच्याकडे, त्याला फोन लावले, आमचे फोन बी घेत नाही, ते एवढी एवढी फोन घेता, आज येतो उद्या येतो अशी आम्हाला सांगता. आणि तुम्ही बघा ही पाण्याची अवस्था, आमचं संपूर्ण गाव असंच झालेलं आहे. माझी एकच मागणी आहे, संपूर्ण गावाची नुकसान भरपाई पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात यावी आणि कर्जमाफी करण्यात यावी, हीच मायबाप सरकारला विनंती.
आपण जर पाहिलं तर या शेतकरी जे आहेत तर या शेतकऱ्यावरती आलेलं जे संकट आहे या संकटामुळे प्रशासनाकडं विनंती करतोय की आम्हाला पाहिजे ती मदत योग्यरित्या द्या. मी कुठल्या एखाद्या तलावामध्ये नाही, मी कॅमेरामॅनला परत एकदा विनंती करतो की ज्या शेतामध्ये मी उभा आहे त्या ठिकाणी माझ्यासोबत तुम्ही समोर घ्या, म्हणजे प्रेक्षकांना देखील दिसेल की मी कुठल्या शेतामध्ये आहे किंवा एखाद्या तलावामध्ये शेतकऱ्यासाठी फक्त दिखावा करतोय की शेताच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक दाखवतोय. मंडळी, या ठिकाणी हे जे सोयाबीनचं झाड आहे, हे झाड जे मी उपटलंय ना, हे खालून निघत सुद्धा नव्हतं. एवढं मोठं या शेतकऱ्याचं आलेलं जे हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे ते पीक अक्षरशः मातीमुळे पाण्यामध्ये गेलंय, मातीमोर झालंय. याच्यामध्ये खूप काही असं शेतकऱ्याने मेहनत करून लेकराप्रमाणे या पिकांना जपलेलं आहे. दादा, मला सांगा, या ठिकाणी हे जे पीक पेरणी केली याची निगा राखताना तुम्हाला काय काय करावं लागतं, किती खर्च एका एकराला होतो आणि याच्यामध्ये किती नुकसान झालं असेल, काय सांगाल?
या पेरणी म्हणजे वखरणीपासून, कोळपणीपासून, नांगर, खत, बी, बियाणं भरपूरसा असा खर्च झालेला आहे. तर माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की बुवा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा आणि जो ओला दुष्काळ आहे तो शासनाने जाहीर करावा. शेतकऱ्याचे एवढीच मायबाप सरकारला अर्थ हक आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या आपल्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र प्रशासनानं अंत न पाहता यांच्या या झालेल्या नुकसानीची योग्यरित्या दखल घेऊन योग्य ती मदत करावी अशी अर्थ हे शेतकरी राज्य शासनाला मागतायत. Sonajijogdande, Star Maharashtra News, Jalna.